शेतकऱ्यांसाठी दोन पावलं मागं घेऊन झेप घेणारे युवा नेतृत्व अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील, मित्र परिवार, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update एकतीस जुलै दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये एक्कावन्न पॉईंट पन्नास टक्के इतकं भरलेलं आहे. पहाटे एक वाजता उजनी धरण हे पन्नास टक्के भरलं आणि त्यानंतर आता त्याची वाटचाल पन्नाशीच्या पुढं सुरू आहे. एकावन्न पॉईंट पन्नास टक्के इतकं ते सकाळी सहा वाजता होतं. धरणावरला एकूण पाणीसाठा हा एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टी एम सी इतका झाला आहे. यातलं उपयुक्त पाणी हे सत्तावीस पॉईंट एकोणसाठ टी एम सी इतकं आहे. दरम्यान धरणावर तीन मिलीमीटर पावसाची नोंद काल झालेली आहे. या पावसाळा हंगामात एकूण दोनशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर पाऊस हा उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. दौंडजवळची आवक ही आता कमी झालेली आहे. वीस हजार आठशे बावन्न क्युसेकनं पाणी उजनी जलाशयामध्ये मिसळते, त्यामुळे धरण हे आता हळूहळू वधारत राहणार आहे. मागील चोवीस तासामध्ये तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर म्हणजेच पॉईंट चौऱ्याहत्तर दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. उजनी धरण हे आता पन्नाशीच्या पुढं भरण्यास सुरुवात झालेली आहे, त्यामुळं ते लवकरच क्षमतेने भरेल अशा आशा पल्लवित झालेल्या आहेत. घाटमाथा असेल किंवा भीमा खोरे असेल, नीरा खोरे असेल, उजनीच्या पाणलोट क्षेत्राचाही विचार केला तर सगळीकडं काल पाऊस झालेला आहे. त्यामुळं भीमा खोऱ्यातल्या आणि घाटमाथ्यातल्या पावसामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढू शकते. वरची धरणं जी आहेत भीमा खोऱ्यातली तीही आता क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.